रक्त तपासणी टेंडर प्रकरणाची चौकशी करावी, अपात्र व्यक्तींचं टेंडर रद्द करावं या मागणीसाठी राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीनं गांधीगिरी पद्धतीनं आंदोलनाचा इशारा YOGESH PAWAR यांनी दिला.
रक्त तपासणी टेंडरचं पत्रक कोणत्याही दैनिकात प्रसिद्ध न देता सिव्हिल हॉस्पिटलमध्येच लावलं, याचा कोणताही खुलासा अधिष्ठाता ठाकूर यांनी केला नाही. ज्यांना टेंडर देण्यात आलं त्यांची स्वतःची रक्त तपासणी लॅब नाही, ते फक्त पोस्टमनसारखं सिव्हिल हॉस्पिटलमधून पेशंटचं रक्त घेऊन 2-3 किलोमीटर लांब त्रयस्थ लॅबकडे देऊन त्यानंतर तिथून तपासणी करून हॉस्पिटलकडे देण्याचं काम करत आहेत. असं असताना त्या लॅबला 77 तपासण्या करण्याचं टेंडर देण्यात आलं. 4 ते 5 किलोमीटर लांब असलेल्या पॅथॉलॉजी लॅबला 72 तपासण्या करण्याचं टेंडर दिलं आहे. त्यांच्याकडेही सर्व मशिनरी नाहीत, दोन्ही कायमच बंद असतात, असा आरोप यावेळी YOGESH PAWAR यांनी केला.
म्हणजे वैद्यकीय सेवाशी संबंधित ज्या ह्या असतात तिथं नोंदणी नाही आहे. हे ना निविदा देण्याचा हेतू काय ते सांगतो. आता जे पेशंट असतात, पेशंटच्या तपासण्या 1 किंवा 2 असतात. ही डमी माणसं आहेत शेवटी तानाजी सावंतचे आणि डीनचे. तर यांच्या माध्यमातून ना 10 तपासणीचे हे द्यायचे, दोनचीच आवश्यक, पेशंटना दोनच तपासणीची आवश्यकता आहे, पण तपासणी दाखवायची 10ची आणि पैसे काढायचे महात्मा ज्योतिबामधनं. हे कोणत्याही नियमामध्ये बसत नसताना दोन्हीही जे ज्यांना टेंडर आता देत आहेत त्यांनी 77 आणि 72 155 पैकी 149 हा धोरणाच येत आहेत, दोन्ही जे डमी कंपनी आहेत. आणि दिवसात कमीत कमी शासकीय हॉस्पिटलमध्ये 30 ते 50 पेशंट हे महात्मा ज्योतिबाच्या जनयोजनेतनं जातात. म्हणजे एका पेशंटच्या 2 पण डमी टेस्ट होते किंवा बोगस टेस्ट होते तर दिवसाच्या 60 टेस्ट होते. हायेस्ट टेस्टची जे कॉस्ट आहे 8,500च्या आसपास आहे. असे 2 पण बोगस टेस्ट असेल ना तर 20,000 रुपये दिवसाचं त्यांचं उत्पन्न होतंय.
आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि अधिष्ठाता संजीव ठाकूर यांनी त्यांना टेंडर दिला असल्याचा आरोप करत या प्रकरणी सखोल चौकशी करावी, अपात्र व्यक्तींचं टेंडर रद्द करावं, टेंडर रद्द न झाल्यास येत्या 2 ऑक्टोबर रोजी सोलापूर शासकीय रुग्णालयाच्या आवारात महात्मा गांधी यांच्या वेशभूषेत गांधीगिरी आंदोलन करणार असल्याचं देखील YOGESH PAWAR यांनी यावेळी सांगितलं.
जे पेशंट हितासाठी आहेत, पेशंटच्या चाचण्या होऊ द्या, मोफत पैसा शासनच देत आहे, पण शासनाचा पैसा डमी टेस्टच्या माध्यमातून, डमी माणसाच्या माध्यमातून तानाजी सावंत आणि संजीव ठाकूर काढत आहेत. म्हणून आमचं मागणी आहे की हे जे टेंडर जे आहे नव्याने निविदा काढण्यात यावी, अन्यथा 2 ऑगस्ट दिवशी महात्मा गांधी जयंती दिवशी आम्ही महात्मा गांधीच्या वेशभूषेमध्ये जाऊन डीनच्या इथं आणि शासकीय हॉस्पिटलमध्ये आम्ही उपोषणासाठी बसतोय.
या पत्रकार परिषदेस मल्लीनाथ बिराजदार, रतिकांत पाटील, संजय पारवे आदींची उपस्थिती होती.